आपण आपल्याच मनापासून दूर गेलो आहोत का? सगळ्यांशी बोलतो आपण, पण स्वतःशी बोलतो का? मन जे आपल्यात 24 तास असतं, त्याच्याशी आपण कधी प्रेमाने बोलतोय की फक्त गप्प बसायला शिकवलंय? मन रडतं, आपण हसतो. मन घाबरतं, आपण शूर असल्याचा अभिनय करतो. पण खरा प्रश्न हाच आहे, आपण आपल्या आतल्या आवाजाशी मैत्री का करत नाही? Welcome to Manyug Audiocity. इथे शब्द तुमच्या हृदयाशी बोलतील आणि आवाज तुम्हाला स्वतःकडे परत नेईल. जर आज तुम्ही स्वतःच्या मनाशी संवाद सुरू करणार असाल, तर हे पहिलं पाऊल तुमच्या आयुष्यात बदल घडवू शकतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि स्वतःसारख्या संवेदनशील मनापर्यंत शेअर करा. सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक भाग एक पाऊल आहे आत्मप्रेमाच्या दिशेने. मन आपल्याच आत असलेला एक मित्र, पण विसरलेला. लहानपणी रडायचं मन होतं तरी कुणी सांगायचं गप्प बस, राग आला तरी म्हणायचे हे वागणं चुकीचं आहे. आणि आपण शिकत गेलो मनाला गप्प ठेवायला. पण हेच मन आपल्याला सतत प्रश्न विचारतं, हे खरंच तुला हवं आहे का? तू खरंच आनंदी आहेस का? पण आपण गोंधळलेल्या जीवनात हे प्रश्न दाबतो आणि तिथंच मैत्री संपते. परत सुरू करायचं का मनाशी मैत्री? मनाशी मैत्री करायची सुरुवात कुठून होते? एका साध्या सवयीने, स्वतःशी संवाद. दररोज फक्त 5 मिनिट स्वतःला विचार करा. कसा आहेस? आज काय वाटतंय? का असा विचार येतोय? विचार लिहून काढा. मनातलं मनात न ठेवता त्याला बाहेर आणा. तो संवाद तुमच्या आणि मनाच्या नात्याला नवीन दिशा देईल. आणि लक्षात ठेवा, मन ऐकणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं आहे. आपण आपल्यालाच कितीदा दोष दिलाय ना, माझ्यामुळे झालं, मी चुकलो. पण मनाशी मैत्री म्हणजे स्वतःला माफ करणं, जुन्या चुकांवरून प्रेमाने हात फिरवणं, म्हणणं हो मी चुकलो पण मी शिकतोय. माफी ही क्षमतेचं आणि प्रेमाचं प्रतीक आहे. तुमचं मन साफ करायला, माफ करायला तयार आहे. फक्त तुम्ही त्याच्याशी बोलायला हवं. मनाशी मैत्री झाली की काय होतं? तुमचं जग बदलतं, भीती कमी होते, निर्णय स्पष्ट होतात, आत्मविश्वास उगम पावतो आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकता. तुम्ही परिपूर्ण नसाल, पण तुम्ही प्रामाणिक असता मनाशी, स्वतःशी. आणि हीच मैत्री आयुष्य बदलते. मनाशी मैत्री करा आणि मग जगाशी संबंध आपोआप सुधारतात.
आज तुम्ही तुमच्या मनाशी संवाद केला. हे पाऊल छोटं वाटेल, पण त्याचा परिणाम मोठा असेल. मित्रांनो, मनाशीमैत्री ही शक्ती आहे. ती शक्ती तुमच्यात आहे, फक्त तिची आठवण करून द्यायची आहे. जर हे बोलणं तुमच्या हृदयाला भिडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ManyugAudiocityला सबस्क्राईब करा, कारण आपण पुन्हा भेटणार आहोत मनाच्या गाभ्याशी बोलायला. धन्यवाद.